आज संतोष काळे यांची इथं कांद्याचं रोप बघण्यासाठी आलो होतो. मी यांना रोप बी दिलं होतं कांद्याचं. तर आज बघा किती महिने झाले,
1.5 महिने.
1.5 महिन्याचं रोप सध्या आहे. बघून घ्या, इकडे दाखवा फोटो.
व्हरायटी सांगा.
हे आमच्या घरगुती उन्हाळी कांदा आंबाचं बी आहेत.
आमचे मित्र अनिल पाटील लगाने यांच्याकडं उन्हाळी कांद्याचं आंबरचं खात्रीशीर बियाणं मिळतं व त्यांचा आज डेमो प्लॉट पाहण्यासाठी आमचे मित्र संतोष भाऊ काळे यांच्या शेतामध्ये आम्ही आलो आहे. येथे चांगल्या प्रकारचं बियाण्याचं रोप या ठिकाणी सध्या आलेलं आहे व 15 दिवसाचं 1.5 महिन्याचं हे रोप आहे. 15 दिवसामध्ये आणखी हे लागवडीसाठी येणार आहे. खात्रीशीर अशा प्रकारचं रोप अनिल पाटील लगाने यांच्याकडे मिळतं. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी पुढच्या सीझनसाठी त्यांना नक्की संपर्क करा. ते त्यांचा मोबाईल नंबर ते सांगतील.
तर आम्ही बाळू इंदापुरे यांना सुद्धा रोप दिले, बी दिले. पुढे आपण त्यांचा सुद्धा व्हिडिओ काढू. धन्यवाद.
नंबर.